नवीन वर्षाची सुरुवात आपण ही चमचमीत थाळी बनवून करणार आहोत. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण न्यू इयर स्पेशल ही चमचमीत थाळी बनवत आहोत. यामध्ये खूप सारे पदार्थ तुम्हाला नव्याने शिकायला मिळणार आहे. त्याचबरोबर रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साऱ्या टिप्स आहेत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा.
तर
प्रत्येक पदार्थ हा तीन ते चार लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये तयार करत आहोत, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते.
आज आपण नवीन वर्षानिमित्त तीन ते चार लोकांना पुरेल एवढी चमचमीत व्हेज थाळी तयार करत आहोत.
सुरुवातीला आपण मटार पनीरची भाजी पाहत आहोत, ढाबा स्टाईलने तयार करणार आहोत. त्यासाठी मी सुरुवातीला तीन टोमॅटो घेतलेले आहे, बारीक कापून घेतलेले आहे, अद्रक घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या तिखट आहे त्यामुळे मी दोनच घेतलेले आहे. छान अशी प्युरी पेस्ट करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपण सुरुवातीला तेल टाकणार आहोत. साधारणतः तीन चमचे तेल टाकलेलं आहे. यामध्ये एक चमचा जिरं, त्याचबरोबर एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे तो टाकलेला आहे. कांदा छान असा आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. आता यामध्ये टाकणार आहोत बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट टाकत आहे. कांद्याचा हलकासा कलर चेंज झाल्यानंतर यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. आता यामध्येच आपण टाकणार आहोत काश्मीरी लाल मिर्च पावडर दोन चमचे, एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि एक ते दीड चमचा एवढं बेसन पीठ टाकलेलं आहे, जेणेकरून छान अशी बाइंडिंग आपल्या या ग्रेव्हीला येणार आहे. त्यासाठी आपण बेसन पिठाचा वापर केलेला आहे. सर्व जिन्नस तेलामध्ये छान अशा तळून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटं झालेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकत आहोत टोमॅटोची प्युरी. आता यामध्ये टोमॅटो घेताना तुम्हाला शक्यतो पिकलेलाच घ्यायचा आहे. चांगला पिकलेला टोमॅटो घेतला की ग्रेव्ही ही थोडीशी आंबट लागत नाही, त्यामुळे टोमॅटो घेताना पिकलेला घ्यायचा आहे. आता यामध्ये टाकलेला आहे अर्धा चमचा मीठ. छान अशी आपण ही ग्रेव्हीचं वाटण परतवून घेणार आहोत, जेणेकरून आपली भाजी दिसायला छान दिसेल. यासाठी कलर चेंज होईपर्यंत आपण हे वाटण व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल दहा मिनिटांनंतर व्यवस्थित परतवून तयार झालेलं आहे. यामध्ये टाकलेलं आहे एक कप भरून एवढं गरम पाणी टाकलेलं आहे. हे पहा, आता ही ग्रेव्ही तळाला करपू नये यासाठी मी यामध्ये गरम पाण्याचा यूज केलेला आहे. आता यामध्ये टाकणार आहोत एक वाटी फ्रेश वाटाणा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो टाकलेला आहे. मटार पनीरची भाजी आहे त्यामुळे वाटाणा आपण थोडा जास्त प्रमाणात यूज केलेला आहे. आता आपण झाकण ठेवून हा व्यवस्थित शिजवून घेणार आहोत.
साधारणतः दहा मिनिटांमध्ये अगदी व्यवस्थित शिजवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकाल परफेक्ट असा सॉफ्ट झालेला आहे. आता आपण कढईमध्ये टाकणार आहोत तेल. यामध्ये टाकणार आहोत साय स्लाइस केलेलं अद्रक आणि त्याचबरोबर एक हिरवी मिरची. हिरवी मिरची तिखट आहे त्यामुळे मी एकच हिरवी मिरची या ठिकाणी यूज केलेली आहे. यामध्ये आपण टाकणार आहोत पनीर. मी हे पनीर घरगुती तयार करून घेतलेलं आहे. आता आपण छान असं हाय फ्लेमवर लालसर रंगावर हे पनीर तळून घेणार आहोत. शक्यतो बऱ्याचदा पनीरची भाजी करताना मी अगदी पनीर एक ते दोन मिनिटासाठीच ठेवते, परंतु या भाजीसाठी मी पनीर छान असं लालसर रंगावर तळून घेणार आहे. पूर्ण हाय फ्लेमवर असं हे तळणार आहे. एक ते दोनच मिनिटासाठी अगदी छान असं पनीर तळून झालेलं आहे. वाटाणा देखील व्यवस्थित शिजलेला आहे, त्यामधील सर्व तेल हे वरती आलेलं आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत काही गरम पाणी टाकणार आहोत, जेणेकरून ग्रेव्ही आपल्याला ॲडजस्ट ग्रेव्हीची जी कन्सिस्टन्सी आहे ती ॲडजस्ट करण्यासाठी आपण पुन्हा एकदा गरम पाणी वापरलेलं आहे. आता या ठिकाणी ही भाजी शक्यतो घट्टच असते, त्यामुळे जास्त पाण्याचा वापर न करता पुन्हा एकदा एक कप एवढ्याच पाण्याचा मी वापर केलेला आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत पनीर. जे पनीर आपण तळून घेतलेलं आहे ते टाकलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे, कारण आपण टोमॅटो शिजवण्यासाठी देखील काही मीठ वापरलेलं होतं, त्यामुळे आता फक्त अर्धा चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. परफेक्ट कलर आलेला आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत सर्वात शेवटी गरम मसाला दीड चमचा, कस्तुरी मेथी टाकलेली आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. छान असं व्यवस्थित मिक्स करून देणार आहोत. दोन मिनटं झाकण ठेवणार आहोत. परफेक्ट आपली मटार पनीरची भाजी तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकाल ढाबा स्टाईलने आपण ही मटार पनीरची भाजी केली आहे. त्याच पद्धतीची कन्सिस्टन्सी तसं स्ट्रक्चर आपल्या या भाजीला आलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल परफेक्ट विकतच्यासारखी ही मटार पनीरची भाजी तयार झाली आहे. दोन मिनटं झाकण ठेवलेलं आहे. आता आपण ही गरमागरम डिशमध्ये सर्व करून मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, अगदी परफेक्ट अशी आपली ही मटार पनीरची भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर मी कणिक देखील मळून घेतलेली आहे. आता आपण डाळ भात तयार करणार आहोत. त्यासाठी मी कुकरमध्ये करणार आहे. एका पॅनमध्ये दीड वाटी एवढा बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ धुतल्यानंतर त्याच वाटीच्या मापाने तीन वाटी पाणी टाकलेलं आहे. तर एक चमचा मीठ टाकून व्यवस्थित हलवून घेतलेला आहे. दुसऱ्या पॅनमध्ये मी अर्धी वाटी एवढी मूग डाळ टाकली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामुळे डाळीसाठी मी दीड वाटी एवढं पाणी टाकून हळद टाकलेली आहे आणि छान असे आपण तीन शिट्ट्या करून हा डाळ भात व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. डाळ भात व्यवस्थित शिजवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकाल आपला भात देखील व्यवस्थित असा शिजलेला आहे. अगदी मोकळा सळसळीत, त्याचबरोबर अगदी सॉफ्ट असा शिजलेला आहे.
आता आपण हा राईस श-, झाकून ठेवणार आहोत आणि डाळ व्यवस्थित फेटून घेणार आहोत. छान अशी फेटून घ्यायची आहे. हे पहा, डाळ फेटून घेतल्यानंतर अशा पद्धतीची तयार झाली आहे. यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा साजूक तूप टाकलेला आहे. याला दणदणीत एक उकळी काढून घेणार आहोत. आता आपण मेथीची भाजी करत आहोत, त्यासाठी तेलामध्ये जिरं टाकलेलं आहे. त्यामध्ये आपण स्वच्छ धु धुवून आणि निसून घेतलेली ही मेथीची भाजी टाकणार आहोत. मेथीची भाजी तेलामध्ये व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे, नाहीतर भाजी शिजल्यानंतर ती पिवळ्या कलरची दिसते, त्यामुळे तेलामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी तेलामध्ये ही भाजी मिक्स झाली की भाजीचा हिरवा कलर छान असा टिकून राहतो. आता यामध्ये टाकणार आहोत आपण मूग डाळ स्वच्छ धुवून घेतलेली होती, थोडीशी पाण्यामध्ये पंधरा वीस मिनिटं भिजत ठेवलेली होती, ती मूग डाळ टाकणार आहोत. पाऊण चमचा एवढा मीठ टाकलेला आहे, कारण भाजी अगोदर खूप दिसते परंतु परतवल्यानंतर ती पंचवीसच टक्के होत असते, त्यामुळे व्यवस्थित पूर्णपणे परतवून घेतल्यानंतरच यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण त्याचा मसाला काढणार आहोत. त्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे, चार हिरव्या मिरच्या आणि खूप सारा लसूण घेतलेला आहे, जाडसर वाटण करून घेतलेला आहे आणि त्याचा जो कूट केलेला आहे आपण तो कूट यामध्ये टाकणार आहोत. भाजी देखील व्यवस्थित शिजलेली आहे. दोन मिनिटं आपण हा मसाला व्यवस्थित मिक्स करून भाजी झाकून ठेवणार आहोत. मेथीची भाजी आपली तयार आहे. आता आपण भजी काढणार आहोत. पालक भजी करत आहोत. त्यासाठी घेतलेलं आहे बेसन पीठ. साधारणतः दीड वाटी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, त्यानंतर जिरे घेतलेले आहे, ओवा घेतलेला आहे, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. सर्व जिन्नस कोरड्या अगोदर आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही हवं तर लाल मिरचीऐवजी हिरवी मिरची देखील वापरू शकता. आता यामध्ये आवश्यकतेनुसार आपण पाण्याचा वापर करणार आहोत. दुसरीकडे मी तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. हे पहा, आवश्यकतेनुसार आपण यामध्ये पाणी टाकत व्यवस्थित हे पीठ मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आणखीन थोडंसं पाणी टाकणार आहोत, कारण आपल्याला हे पान बुडवल्यानंतर अगदी थोड्या प्रमाणात पीठ आपल्याला पानाला लागायला हवं आहे, जास्तही पीठ नको आहे किंवा खूप कमीही नको आहे, त्यामुळे अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा लिंबूचा रस टाकणार आहोत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी सोड्याचा वापर न करता मी या ठिकाणी लिंबूचा रस यूज केलेला आहे. अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता तेल देखील छान असं गरम झालं आहे. पालकाची जी पानं आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झालं की नाही आपण ते चेक केलेलं आहे. आता यामध्ये आपण उडीदाचा पापड अगोदर तळून घेत आहोत, त्यानंतर आपण भजी तळून घेणार आहोत. हे पहा, फुल फ्लेमवर व्यवस्थित मी हे उडीदाचे पापड तळून घेत आहे.
पापड आपले तळून तयार झालेले आहे. आता आपण भजे तळून घेणार आहोत. त्यासाठी अशा पद्धतीने पिठामध्ये आपण हे पान व्यवस्थित बुडवून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने हे छान असं तळून घेणार आहोत. अगोदर तेल छान असं गरम करून घेतलेलं होतं आणि आता भजे सोडल्यानंतर आपण मीडियम ते हाय फ्लेमवर हे भजे छान असे तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकाल असे भजे देखील खायला खूप छान असे लागतात. त्यामुळे अशा पद्धतीचे भजे एकदा नक्कीच बनवून पहा. हे पहा, अगदी परफेक्ट असे आपले हे भजे चार मिनिट चार ते पाच मिनिटांमध्ये व्यवस्थित तळून तयार होत आलेले आहे. तुम्ही पाहू शकाल दिसायला देखील छान असे दिसतात. भजे आपले तयार आहे. सर्व स्वयंपाक आपला तयार झाला आहे. मी चपाती देखील लाटून घेतलेली आहे आणि गुलाबजामची रेसिपी मी अगोदर यूट्यूबवर बऱ्याचदा शेअर केली आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. आता आपण सर्व ज्या भाज्या तयार झालेल्या आहे सर्व पदार्थ आपण डिशमध्ये सर्व करत आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातील पाचही दिवस माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. हे पहा, आपली सुंदर चमचमीत ही थाळी बनवून तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.